पूर्वी एकत्र कुटुंब पद्धतीत लहान मुलं आणि वयोवृद्ध घरातल्या व्यक्तींची काळजी घ्यायला कोणी ना कोणी घरात असायचं. त्यांच्याशी बोलायला, त्यांना काही औषध असेल तर ते द्यायला, त्यांची खाण्यापिण्याची व्यवस्था बघायला भरपूर माणसं होती. पण मग स्त्री घराबाहेर पडली, शिकली आणि आपल्या कुटुंबाला हातभार लावायला लागली. तिचं तिचा कॅनव्हास एकदम विस्तारला आणि मग त्यामुळे कुटुंब ही विभक्त झाली. विभक्त कुटुंबात लहान मुलांना सांभाळणं किंवा त्यांची काळजी घ्यायला घरात कोणी नसल्यामुळे मुलं पाळणाघरात राहायला लागली. आता ती मुलंही मोठी झाली आहेत आणि ते अतिशय त्यांचा जीवन संघर्ष वाढला आहे. त्यामुळे त्यांना बारा चौदा तास रोज काम करावं लागतं. मग आता घरातल्या वयोवृद्ध माणसांची काळजी कोण घेणार? ह्यावर उत्तर दिलंय माननीय अनुराधा करकरे ताईंनी. त्यांनी वृद्धांच्या पाळणाघराची संकल्पना आणली आहे. अतिशय मस्त संकल्पना आहे. तुम्ही आम्ही अगदी जाऊन राहू शकतो आणि मौज मस्ती करून मित्रमैत्रिणी करून घरी येऊ शकतो. कसं ते एपिसोडमध्ये बघा, लिंक खाली देते मी. परंतु मंडळी, हा एपिसोड जी आपले मित्रमंडळी एकटी आहेत किंवा ज्यांना एकटेपण खूप खातंय अशा सगळ्या मित्रमंडळींसोबत शेअर करा आणि माझा चॅनल सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.